संतोष देशमुखांच्या हत्येमधील सगळ्यात महत्वाचा आरोपी हा कृष्णा आंधळे आहे. हा सराईत गुन्हेगार आहे का? हा पोलिसांना चकवा देऊ शकतो एवढा मोठा गुन्हेगार आहे का? आंधळे अजून पोलिसांना सापडत नाही. मुळात बीड जिल्हा पोलिसांनी एकही आरोपी स्वतः पकडलेला नाही. वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी, विष्णू चाटेला वाचवण्यासाठी, मुंडेंना वाचवण्यासाठी आंधळे गायब केला का? अजून आंधळे का सापडला जात नाही? नाशिकमध्ये सापडला म्हणतात, कुठल्या बिळात लपलाय? आज शंभर दिवस झाले संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येला, अजूनही पोलिसांना जर आरोपी सापडत नसेल, गृहमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय आणि बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, तुम्हाला एक ना एक दिवस उत्तर द्यावं लागेल. जर पोलिसांना आरोपी सापडत नसेल तर आजकालची हायटेक यंत्रणा काय कामाची आणि कोण वाचवतंय आंधळेला याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. सगळे आरोपीला वाचवतायत असा संशय निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं?